Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी इंग्रजीची वाक्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाक्यांचा इंग्रजी बोलण्यासाठी नक्की उपयोग होईल. तुमचे खूप आभार. तुमचे खूप आभार. You have so many thanks. You have so many thanks. तुझे पाय ओढू नकोस. तुझे पाय ओढू नकोस. Don't drag your feet. Don't drag your feet. देव तुला आशीर्वाद देवो. देव तुला आशीर्वाद देवो. May God bless you. May God bless you. उद्या कोणी पाहिले आहे? उद्या कोणी पाहिले आहे? Who has seen tomorrow? Who has seen tomorrow? तू अजूनही झोपलेला आहेस? तू अजूनही झोपलेला आहेस? Are you still sleeping? Are you still sleeping? ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. This is a big deal for me. This is a big deal for me. थोडी लाज बाळग. थोडी लाज बाळग. Have some shame. Have some shame. वडिलांनी मला पाठवले आहे. वडिलांनी मला पाठवले आहे. Father has sent me. Father has sent me.
तो विचित्र गोष्टी बोलतो. तो विचित्र गोष्टी बोलतो. He talks strange things. He talks strange things. सत्य नेहमी कडू असते. सत्य नेहमी कडू असते. Truth is always bitter. Truth is always bitter. तुझ्या जिभेवर ताबा ठेव. तुझ्या जिभेवर ताबा ठेव. Control your tongue. Control your tongue. तो ओरडला. तो ओरडला. He shouted. He shouted. तू खूप मूर्ख आहेस. तू खूप मूर्ख आहेस. You are so stupid. You are so stupid. राग थुंक. राग थुंक. Spit anger. Spit anger. फक्त थोडे जास्त. फक्त थोडे जास्त. Just a little more. Just a little more. ही पिशवी खूप जड आहे. ही पिशवी खूप जड आहे. This bag is very heavy. This bag is very heavy. माझे मन अस्वस्थ आहे. माझे मन अस्वस्थ आहे. My mind is restless. My mind is restless. तू इथे काय करतोस? तू इथे काय करतोस? What are you doing here? What are you doing here?
मला माझे पैसे पाहिजेत. मला माझे पैसे पाहिजेत. I want to my money. I want to my money. तू पात्र आहेस. तू पात्र आहेस. You deserve it. You deserve it. मनावर घेऊ नकोस. मनावर घेऊ नकोस. Don't take it to heart. Don't take it to heart. ह्या घराची किंमत वीस लाख रुपये आहे. ह्या घराची किंमत वीस लाख रुपये आहे. This house cost us twenty lakh rupees. This house cost us twenty lakh rupees. ते चांगले आहे का? ते चांगले आहे का? Is it good? Is it good? वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.